जिल्हा परिषद दुगाव गट हा SC आरक्षण प्रवर्गासाठी निघाला असून त्यामध्ये इच्छुक म्हणून उमेदवारी करणार संतोष सुखदेव एळीजे. नाशिक जिल्ह्यातील जिल्हा परिषद दुगाव हा गट SC आरक्षण प्रवर्गासाठी आरक्षण झाला असून त्या अनुषंगाने चांदवड तालुक्यातील अनेक नागरिक या गटात इच्छुक म्हणून उमेदवारी करत आहेत. मात्र दुगाव येथील तरुण तडफदार व होतकरू तसेच अहोरात्री नागरिकांच्या कामी येणारा व्यक्ती म्हणजेच संतोष भाऊ सुखदेव येळीजे हे आपल्या नाशिक जिल्हा परिषद दुगाव गटातून इच्छुक म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तरी त्यांना दुगाव गावातून व गटातून चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. त्या अनुषंगाने दुगाव येथील UK Aher sir व बाळासाहेब सोनवणे सर यांनी त्यांना त्यांच्या कामाच्या संदर्भात शुभेच्छा दिल्या. तर इच्छुक उमेदवार यांनी सांगितले की मला यावेळेस आलेल्या संधीच्या मतदानातून निवडून द्या, मी नक्कीच तुमचा ऋणी राहील व गटातील व गावातील सर्व कामाला टेक व गटातील व गावातील सर्व कामाला सामोरे जाईल असे त्यांनी सांगितले.
सर्वत्र रणधुमाळी सुरू झालेली आहे. त्या रणधुमाळीमध्ये काही इच्छुक उमेदवारांची सुद्धा देखील धावपळ सुरू झाली आहे. त्या अनुषंगाने मी चांदवड तालुक्यातील दुगाव गटामधून इच्छुक म्हणून उमेदवार जे करत आहे ते इच्छुक उमेदवारांच्या गावामध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्यासोबत आपल्या काही नागरिक आहेत, त्या नागरिकांची प्रतिक्रिया घेणार आहोत का तुमच्या गावातून जो उमेदवार देणार आहे त्या उमेदवारांच्या संदर्भात काय सांगणार? सर, तुम्ही तुमच्या गावातून गटातून एक इच्छुक उमेदवार देताय, काय सांगाल?
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अजितदादा गट आणि आदरणीय भुजबळ साहेबांच्या गटाकडे मागे जिल्हाध्यक्ष आलेले असताना संतोष येळिंजे यांनी उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे मागितलेली आहे. जर पक्षाने त्यांना या ठिकाणी उमेदवारी दिली तर या ठिकाणी संतोष येळिंजे असा तरुण आहे की जो सर्वांसाठी नेहमी सदैव कामासाठी तयार असतो. या सर्व 22 खेड्यांमध्ये त्याचा चांगला जनसंपर्क आहे आणि या ठिकाणी त्याच्या पाठीमागे गाव पूर्णपणे पाठीशी राहील. जर या ठिकाणी युती झाली तर युतीचा उमेदवार म्हणून जर त्याला उमेदवारी मिळाली तर सर्व गाव पूर्णपणे याच्या पाठीमागे कामाला लागेल. तो सर्व गटातील लोकांशी संपर्क साधून आहे आणि या दृष्टीने गावाचा गटाचा पूर्ण विकास करण्याच्या दृष्टीने हा तरुण युवक नक्कीच या पदाला न्याय देईल अशी सर्व गावकऱ्यांची या ठिकाणी अपेक्षा आहे. आम्ही सर्वजण त्याच्यासाठी तन मन धनाने प्रयत्न करू अशी मी अपेक्षा व्यक्त करतो.
त्याचप्रमाणे काही परत आणखी एक नागरिक आहेत, त्यांची संपर्क साधणार. दादा, काय सांगाल, तुमच्या गटातून एक इच्छुक म्हणून उमेदवार करताय?
आता सरांनी जी माहिती दिली ही अतिशय चांगली माहिती दिली आणि 100% आम्ही त्यांना सपोर्ट करू. त्यांना जर पक्षाचं तिकीट भेटलंच तर त्यांना आम्ही सर्व गाव मिळून सर्वांनी मदत करू आणि त्यांना निवडून आणायचं.
आमच्या जिल्हा परिषद गटामध्ये संतोष येळिंजे अतिशय होतकरू, निस्वार्थी आणि तरुण तडफदार असा एक कार्यकर्ता आहे आणि सतत गावाला नव्हे तर 10 खेड्यांना नेहमी मदत करणारा असा एक कार्यकर्ता आहे. मी तर म्हणतो युती असो का आघाडी असो, आघाडी.
ज्या ठिकाणी आज आपण आहोत त्या ठिकाण आहे दुगाव गटातील इच्छुक उमेदवार आणि त्या इच्छुक उमेदवारांच्या घरी आपण आलेलो आहोत आणि त्यांच्याशी संपर्क साधणार आहे की दुगाव गटामधून जे उमेदवार करणार आहे ते कशा पद्धतीने करणार आहे, त्यांची काय संकल्पना आहे या गटामध्ये, ते आपण त्याची जाणून घेणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगाल तुम्ही दुगाव गटामधून इच्छुक म्हणून उमेदवारी करणार आहे, काय कशी करणार?
मी संतोष सुखदेव येळिंजे दुगाव गटामधून इच्छुक म्हणून उमेदवारी करत आहे. तरी दुगाव गटातील मतदारांना मी सांगू इच्छितो की या संधीचा मला तुम्ही पूर्ण तुमच्यासाठी फायदा करून घ्यावा आणि मला तुमच्या सेवेमध्ये दाखल होता येईल याकरता तुम्ही मला प्रचंड मतांनी विजयी करावा अशी मी तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती करतो. आणि तुमच्या रात्री अपरात्री कधीही तुम्ही मला सांगेल त्यावेळी मी तुमच्यासाठी कुठेही हजर असेल ही ग्वाही देतो. आणि तुम्हाला परत एकदा एक आग्रहाची विनंती करतो की तुम्ही मला निवडून द्यावे.
आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या व जाहिरात बघण्यासाठी आजच DJ Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. तसेच प्रत्येक तालुक्यात अनुभवी प्रतिनिधी नेमणे आहे, तरी संपर्क करा. मुख्य संपादक देविदास जाधव. संपर्क 9822499940, 8983150460.